तर चला, आज तुम्हाला वाकडचा फिनिक्स मॉल फिरवते. आणि जे पुण्यामध्ये राहतात ते नक्कीच एकदा ह्या मॉलला व्हिजिट केलंच असणार आहे त्यांनी. तर जे पुणेकर नाही आहेत त्यांच्यासाठी ही माहिती आहे किंवा जे अजून गेलेले नाही आहेत त्यांच्यासाठी. बाहेरून हा असा दिसतो हा मॉल आणि जरी बाहेरून असा दिसत असला तरी त्याचा आतला जेवढा स्पेस आहे त्याचा अंदाजा बाहेरून लावता येणार नाही. खूप मोठा आहे, फिरून फिरून दमायला होतं. आणि आतून ही बघा, ही पार्किंगची मी तिकीट काढली आणि इथे पार्किंगचा बेसमेंट लक्षात ठेवला की कुठल्या बेसमेंटला मी पार्क केली आहे व्हेकल. तर त्यानंतर आम्ही इथे एंट्रन्स केला आहे. हा ग्राउंड फ्लोअर होता. त्यानंतर आम्ही वरती गेलो आणि इकडे बघा, इतका सुंदर ॲम्बियन्स आहे आणि इथला सेंट वगैरे इतका मस्त आहे की इकडे एक वेगळंच आयुष्य जगल्यासारखं वाटतं. आणि इतका मोठा मॉल आहे की इथे प्रत्येक शॉप किंवा प्रत्येक तुम्हाला स्टोअर मिळून जाईल. कपड्यांसाठी, भांड्यांसाठी, होमसाठी, होम सेंटर, एनिथिंग तुम्हाला जे वाटतं ते सगळं इथे ह्या मॉलमध्ये मिळतं. इतका सुंदर डेकोरेट केलेला आहे. आणि बघा हे जे डेकोरेशन आहे इतकं सुंदर वाटतं. बऱ्याचशा रील्स तुम्ही जेव्हा स्क्रोल करता तेव्हा तुम्हाला हे बघायला मिळेल. तर मलाही तेच उत्सुकता होती म्हणून मी पण एक दोन वेळेस इथे फिरून आले आहे. आणि ह्या बघा, ह्या ज्या डान्सिंग डॉल्स लावलेल्या आहेत ह्या इतक्या अप्रतिम दिसतात की काय सांगायचं. म्हणजे ह्यांचं जे सौंदर्य आहे ते कॅप्चर करता येत नाही फोनमध्ये. रिअलमध्ये त्या अजूनच सुंदर दिसतात आणि एवढ्या चकाकतात त्या की काय सांगायचं. खूप सुंदर आहेत. आणि आता त्यांना छान डेकोरेट केलेलं आहे. तर दिवाळीमध्ये तर अजूनच सुंदर डेकोरेशन होणार आहे. पण त्यावेळी आम्ही गावी जाऊ त्यामुळे आम्हाला तेव्हा एक्सप्लोअर करता येणार नाही, म्हणून आत्ता आम्ही येऊन गेलो शॉपिंग करण्यासाठी. आणि इथे बघा माझा व्हिडिओ घेतला जात होता. आणि ही फन सिटी आहे, खूप सुंदर आहे, आतून पण खूप मोठी आहे. माझ्या वेळी तरी मला तरी मी अजूनपर्यंत फन सिटीमध्ये गेले नाहीये. इच्छा नक्कीच आहे की फन सिटीमध्ये एन्जॉय करायचं आहे, पण आता ते वय राहिलं नाही म्हणून एन्जॉय करता येणार नाहीत. पण असू देत, नक्की कधीतरी जाता येईल ह्या अपेक्षेने पुढच्या वेळेवर सोडूयात. आता इथे आम्हाला भूक लागली होती, फिरून फिरून दमायला झालं म्हणून चिकन किंग इथे आली होती मी. आणि इथे मी मागवला होता सबवे, चिकन सबवे होता. आणि इथे वेटिंग करत होती ऑर्डर कधी येईल म्हणून. तर त्यानंतर आम्ही मूव्हीचं तिकीट बुक केलेलं होतं, म्हणूनच म्हटलं आधी काहीतरी खाऊन जाऊयात. आणि इकडे व्हेजवाले त्यांचा सात डोसा खात होते आणि इकडे माझावाला सबवे आला होता. इतका उत्तम होता काय सांगायचं, वाटलं नव्हतं, अपेक्षा नव्हती की एवढा चांगला येईल म्हणून, पण मस्त आला. टेस्ट पण छान होती, माइल्ड होता. त्यानंतर इथे आयमॅक्सला आमचा शो होता कंतारा मूव्हीचा आणि कसला भारी मूवी आहे काय सांगायचं.
ज्याने बघितला असेल तो त्याला माहितीच असेल आणि ज्याने नाही बघितला त्याने नक्की बघून या. खूप मस्त मूवी आहे. आणि इकडे आल्यानंतर इथे आमच्या शोला वेळ होता म्हणून तेवढ्यात आम्ही थोडं बाहेर रिलॅक्स करत बसलो होतो. इथे आम्ही, मला तरी वाटतं आम्हीच सगळ्यात आधी येऊन बसलो होतो. सीट पकडून घेतलं आमचं आणि त्यानंतर मूव्हीसाठी खूप जास्त एक्सायटेड होतो की कसा असेल. कंतारा 1 वगैरे आम्ही कंताराचे आत्तापर्यंतचे जे सगळे आहेत ते सगळे मूव्हीज बघितलेले आहेत आणि ह्याची जास्त आम्ही वाट बघत होतो आणि खरंच सॅटिस्फाईंग आहे हा मूव्ही.
ऑल स्टार कास्टची.
ॲक्टिंग जबरदस्त होती, हिरोचा तर विषयच नाही आणि हिरोईन पण सुंदर आहे आणि मस्त होती ॲक्टिंग वगैरे आणि काय ट्विस्ट होता मूव्हीत यार. आणि हिरोईननी जी पलटी मारली आहे कायच सांगायचं. तर खूप भारी मूव्ही आहे, एकदा नक्की बघा. तर एवढंच होतं आजच्या व्हिडिओत. तर चला.